गजानन महाराज मंदिर ते त्रिमूर्ती चौकापर्यंतच्या रस्त्याचं नुकतंच काँक्रिटीकरण केलंय, त्यामुळे पादचाऱ्यांसह वाहनधारकांना दिलासा मिळालाय. परंतु या रस्त्यावर फुले आणि पूजेचे साहित्य विकणाऱ्यांनी पुन्हा आपलं बस्तान मांडलंय. महानगरपालिका अतिक्रमण विभागाकडून कारवाई करण्यात आली असून या कारवाईत रस्त्यावर व्यवसाय करणाऱ्यांचे साहित्य जप्त करण्यात आले.
यापूर्वीही या विक्रेत्यांनी अतिक्रमण केलं होतं, त्यामुळे गजानन महाराज मंदिर परिसरात पुन्हा अतिक्रमणाच्या विळख्यात सापडला होता. या विक्रेत्यांमुळे रहदारीस मोठी अडचण निर्माण झाली होती, त्याचा वाहनधारकांना त्रास सहन करावा लागत होता. या विक्रेत्यांना या ठिकाणाहून तात्काळ हटवावे अशी मागणी करण्यात येत होती. गजानन मंदिर चौक रहदारीचा चौक म्हणून ओळखला जातो. सेव्हन हिल ते शिवाजीनगर, पुंडलिकनगर, संग्रामनगर रेल्वे स्टेशन, गजानन मंदिर ते हेडगेवार रुग्णालयाकडे ये जा करणाऱ्यांची मोठी संख्या आहे. गजानन महाराज मंदिर ते त्रिमूर्ती चौकापर्यंतच्या रस्त्याचं काम सुरू होतं. ते काम डिसेंबरमध्ये पूर्ण झालं आणि नागरिकांना वाहतुकीसाठी रस्ता खुला करण्यात आला. परंतु रस्त्याच्या कडेला मंदिर परिसरात लगतच्या रस्त्यावर फुले आणि पूजेचे साहित्य विक्रीच्या दुकानदारांनी अतिक्रमण करून रस्त्याचा मोठा भाग ताब्यात घेतला. यामुळे पायी चालणेही अवघड झाले होते. याबाबत महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून कारवाईची मोहीम राबवण्यात आली.